संजय नाना धोंडगे. श्री संजय नाना धोंडगे कीर्तन प्रवचनातून समाज प्रबोधनाचे कार्य महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरही करीत आहेत. आपण वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची व धोंडा महाराज देगलूरकर मठ पंढरपूर येथे आध्यात्मिक शिक्षण घेतले. वारकरी परंपरेतील कीर्तनाचा मार्ग निवडून समाज प्रबोधनाचे कार्य सुरू केलेत. आतापर्यंत तीस वर्षांच्या आध्यात्मिक प्रवासात नऊ हजार एकशे पंचवीस कीर्तन केलेल्याचा विक्रम आपल्या नावे आहे. संत निवृत्तीनाथ महाराज संस्थानाचे अध्यक्ष असताना संत निवृत्तीनाथ महाराज समाधी मंदिराचा जीर्णोद्धार आपण केलात. महाराष्ट्रात तीन हजार तरुण व्यसनमुक्त केलेत. स्त्री भ्रूण हत्येविरोधी प्रबोधन, स्त्री शिक्षणाचा प्रचार प्रसार, अंधश्रद्धा निर्मूलन, ग्राम स्वच्छता अभियान अशा विविध बाबी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून प्रभावीपणे लोकांसमोर मांडत असता. आपल्या कीर्तन व समाज प्रबोधन कार्याबद्दल आपणास सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासनाचा राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे.